Nila Salam. आज आपण इथं आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर शिव सेंटर स्टेडियममध्ये. ज्या टायमाला या ठिकाणी बातमी लावण्यात आलेली आहे की महानगर कर्मचारी इथं कोणी आवत नसतो, त्या ठिकाणी आज महानगरपालिकेचे कर्मचारी टोटली सगळे आलेले आहेत आणि आपल्यासोबत महानगरपालिकेचे जे सुपरवायझर आहे बुंदिले साहेब, ते आपल्यासोबत चर्चा करतील.
सकाळच्या सत्रामध्ये सकाळचं काम जे असतं मेन रोड, त्याच्यावरचं काम केलं जातं. मग त्याच्यानंतर दहाच्या नंतर वर्किंगमध्ये इथलं मा वर्किंगमध्ये इकडचं मैदान वगैरे घेतलं जातं.
सामने बघू, सामने. पुढे अजून काय समस्या आपल्या काही ह्या ठिकाणी? म्हणजे हा क्रमांक कोणता येतो?
हा, हे ज्या हे जे मैदान आहे झोन क्रमांक तीन मध्ये येतो.
झोन क्रमांक तीन मध्ये येतो. आणि झोन क्रमांक आपले तुम्ही कुठं कुठं काम करता?
हा, आम्ही अ, झोन नंबर चारचे
ओके, आपण झोन क्रमांक चारचे.
चारचे आम्ही.
मग झोन क्रमांक तीन मधले पदाधिकारी जे आहे, कर्मचारी जे आहे, मग ते कुठे गेले?
हा, ते काही इथं काही आमच्या वेळेवर येत नाही, तर आम्हाला जिथे इथं कचरा दिसतो आम्ही साफसफाई करून घेतो.
हा, ओके, म्हणजे आपल्या मार्फत तुम्ही करतात. पण झोन क्रमांक चार मधले जे आहे तुम्ही सध्या कर्मचारी सगळे इथे उपस्थित आहे आणि झोन झोन क्रमांक तीन मधले जे कर्मचाऱ्यांचे जे वार्ड अधिकारी असतील किंवा तिथला जो सुपरवायझरचं नाव काय?
हो हो. हा, अ, त्याचा त्या सुपरवायझरचं नाव आहे शकील.
शकील. पूर्ण नाव?
अ, शकील आहे, शेख शकील.
शेख शकील. ओके, म्हणजे ते येता का नाही येत?
ते काही इथं बोलवलं त्यांना, काही कार्यक्रम असलं वरतून इकडून लेटर गेलं तर त्यावेळेस येतात ते.
आता जेव्हा पत्र जातं त्या टायमाला ते इथं येतात.
हा, हो.
म्हणजे साहेबांचं म्हणणं असं आलं आहे की बाबा झोन क्रमांक तीन मधले कर्मचारी इथं येत नाही आणि हे झोन क्रमांक चार मधले जे जेवढे पण आहे सध्याला कर्मचारी इथं उपस्थित आहे आणि त्यांनी पूर्ण इथं ग्राउंड साफ करून दिलेलं आहे सगळ्यांना. News reporter news reporter Kiran Khare, Nila Salam. जय हिंद, जय Maharashtra.